शिवसेनेच्या शिंदे गटाच्या 8 उमेदवारांची यादी जाहीर झाली आहे. यात राहुल शेवाळे, श्रीरंग बारणे, प्रतापराव जाधव, सदाशिव मंडलिक, धैर्यशील माने, हेमंत पाटील या 8ही विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यात आली आहे. मात्र यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी आणि नाशिकचे खासदार हेमंत गोडसे, कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे यांना गॅसवर ठेवण्यात आले आहे. तर ठाणे आणि उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवारही जाहीर करण्यात आलेले नाही. त्यामुळे दुसऱ्या यादीची उत्कंठा अधिकच वाढली आहे. शिंदे गटाची पहिली यादी जाहीर झालेली आहे. यात 8ही विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. हिंगोलीमधून हेमंत पाटलांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. रामटेकमधून राजू पारवेंना उमेदवारी देण्यात आलेली आहे. राजू पारवे यांनी नुकताच काँग्रेसमधून शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. मात्र भावना गवळी आणि हेमंत गोडसे तसंच श्रीकांत शिंदे यांचंही नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं नाहीये. शिंदे गटाची यादी जाहीर झाल्यानंतर आता कोणकोणत्या ठिकाणी बिग फाईट्स असतील पाहूया एकदा. कोल्हापूरमध्ये शिंदे गटाचे संजय मंडलिक आणि काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज यांच्यातली लढत महत्त्वाची ठरणार आहे. दक्षिण मध्यमध्ये शिंदे गटाचे राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरे गटाचे अनिल देसाई. मावळमध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे आणि ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यात ही बिग फाईट होईल. शिर्डीमध्ये सदाशिव लोखंडे शिंदे गटाकडून तर ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होणार आहे. हिंगोलीमध्ये शिंदे गटाचे हेमंत पाटील यांच्यासमोर ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर यांचं आव्हान असेल.